आमच्या लग्नाला तीन वर्ष झालेले आहेत आणि ह्याच्या आधी म्हणजे प- जेव्हा आमची फर्स्ट प्रेग्नेन्सी राहिली होती, मग अ, साधारणतः आठ आठवड्यामध्ये अम, पहिल्यांदा मिसकॅरेज झालेलं आहे. आणि त्यावेळेस अशी मिथ होती घरच्यांची, फॅमिली, फ्रेंड्स, ज्यावेळेस आम्ही डिस्कस केलो, प्रत्येकांना असं वाटायचं की आम म्हणजे आम्ही ट्रॅव्हलिंग केलेलो किंवा अ, काही चुका झाल्या असतील अ, जे फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये होतात, त्याच्यामुळे सगळ्यांना वाटायचं की मिसकॅरेज झालेलं आहे. मग परत एखाद्या वर्षाने आम्ही गॅप घेतलो आणि त्याच्यानंतर पर परत स्टार्ट केलं आणि त्यावेळेस सेकंड टाइमला मी खूप काळजी घेतलेली, म्हणजे नो ट्रॅव्हलिंग, लाईक वाकणं, झुकणं काही असतं, आम्ही प्रत्येक गोष्टींची काळजी घेतलेली. त्याच्यातून पण मग सेकंड टाइमला मिसकॅरेज झालेलं आणि माझ्या सिस्टरकडून मला सरांचं रेफरन्स भेटलं, doctor Pritam sir, Nucleus I V F, तिथून मला रेफरन्स भेटलं. मग आम्ही सरांकडे आलो सेकंड डी एन सी करण्यासाठी. मग सरांनी मग त्यावेळेस म्हणजे अ, विचार केला की क- का रिझन असू शकतंय, कारण की बाळाचे हार्टबीट्स येत होते, व्यवस्थित स्कॅन केलो आणि अचानक म्हणजे हार्टबीट स्टॉप झालेले. तर सरांनी म्हणलं की हे रिक्रुटिंग मिसकॅरेजेस खूप सारे रिझन्स असू शकतात ह्याच्यासाठी. मग आपण सरांनी मग सेकंड डी एन सी करताना सरांनी प्लॅसेंटाचे सॅम्पल्स कलेक्ट केलेले आणि त्याच्यातून व्हेरियस ब्लड टेस्ट वगैरे सारे कम्प्लीट करायला सांगितलं. त्याच्यातून आम्हाला कळालं की I am A N A positive. A N A positive असल्यामुळे ते अ, म्हणजे बा ब्लड क्लॉटचा इश्यू होता आणि त्याच्यामुळे मिसकॅरेजेस होत होते. मग सरांनी खूप पॉझिटिव्हिटी दिलं की नाही, प्रोसेस सांगितली समजून की पुढे जाऊन आपल्याला इंजेक्शन्स घ्यावं लागतील किंवा ही ही प्रोसेस आहे, पुढे आपल्याला फॉलो करावं लागणार आहे. मग सरांनी खूप पॉझिटिव्हली सगळ्या प्रोसेस आम्हाला एक्सप्लेन केलं आणि आम्ही एखाद्या परत एका वर्षाने परत सरांकडे आलो आणि विदिन लाईक फर्टिलिटी स्टडीज वगैरे करायला लागलो. विदिन वन मंथ आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटला, नॅचरली प्रेग्नेंट झाले. आणि त्याच्यानंतर आम्ही परत आलो सरांकडे. प्रोसेस ए एन ए पॉझिटिव्ह असल्यामुळे मला डेली इंजेक्शन्स वगैरे होतात आणि मी नेटवर वगैरे खूप सर्च केलं होतं एन एच्या रिले रिलेटेड वगैरे, तर सगळ्यांनी म्हणायचे की खूप कॉम्प्लेक्स pregnancy जर्नी आहे किंवा पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम्स येतील, काही डिफिकल्टीज असतील, सगळे सांगायचे. पण सरांनी आम्हाला प्रत्यक्ष प्रत्येक टाइम टू टाइम प्रत्येक फॉलोअपला सरांनी खूप पॉझिटिव्हिटी दिली, नाही असं नाही असं करायचे किंवा जे अं, म्हणजे जे प्रतिसाद खूप चांगलं भेटायचं, जसं की फॅमिली फॅमिलीसारखे सर ट्रीट करायचे आम्हाला. आणि तिथून मी डेली इंजेक्शन सरांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं फॉलो केलो आणि शेवटी आम्हाला म्हणजे मी थर्टी वन वीकला लेबर पेन माझे स्टार्ट झाले आणि मग सरांनी त्यावेळेस पण खूप त्यांचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलं की आपण अं, म्हणजे थोडंसं प्रेग्नेन्सी एक्सटेंड करूया असं ट्राय केलं सरांनी.
पण नेचर पुढे काही होऊ शकत नाही. मग सरांना ऑपरेट करावं लागलं आणि मला प्री मॅच्युअर थर्टी वन वीकला बेबी बॉय झालेला आहे. आणि त्यानंतरही सर प्रत्येक म्हणजे बाळ मग प्री मॅच्युअर असल्यामुळं एन I C मध्ये गेलं, एन I C मध्ये शिफ्ट करावं लागलं आम्हाला. तिथून पण म्हणजे सरांनी असं एखाद्या फॅमिली मेंबर सारखं आम्हाला सपोर्ट केलं. लाईक प्रत्येक डेली ते बाळाचे अपडेट डॉक्टरांना विचारायचे, पिडियाट्रिशियन्सला. आमची काय आमची पण तसेच म्हणजे काउन्सिलिंग करायचे, पॉझिटिव्ह काउन्सिलिंग. आणि एक महिन्यात अं, एकदम हेल्दी बॉय आमच्या हातात आहे आणि आम्ही सरांचे खूप म्हणजे खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला ॲज अ फॅमिली सारखं ट्रीट केलं.
एक्सपिरियन्स खूप चांगला होता सरांसोबतचा. Right from the starting journey, process कशी करायची, नक्की इश्यू का असतात, कसं ऑपरेट केलं पाहिजे, ते सरांनी खूप सारे प्रॉपरली एक्सप्लेन केलं. डायग्राम पण काढले काय वेळेस त्यांनी आणि आम्हाला ते गोष्टी समजावून सांगून त्यांनी प्रोसेस स्टार्ट केली. आणि आता तुम्ही बघू शकता की आम्हाला एक मुलगा झालाय आणि खूप हा बेबी Boy.
We are blessed with baby boy.
या सरांचे खूप खूप आभार, कारण की इव्हन जे आमचे पिडियाट्रिशियन होते त्यांना ते कॉल करायचे दररोज दोन दिवसांनी एकदा आणि विचारायचे की बाळाची तब्येत कशी आहे. एन I C असल्या बाळा ते अलाव नाही करत ना कोणाला बाहेर जायला. मग ते त्यांना फोन करून विचारायचे की सिच्युएशन काय आहे काय नाही. काय तो क्रिटिकलला पण गेला होता तरी पण सरांनी काही रेफरन्स दिले आम्हाला पिडियाट्रिशियनची, जसे डॉक्टर कदम म्हणून जे के एमला आहेत त्यांच्याशी ओळख करून दिली, त्यांच्याशी फोनवर बोलायला लावलं, त्यांची सरांनी कॉन्टॅक्ट करून दिला आम्हाला की काय प्रोसेस फॉलो करता येईल का आपल्याला म्हणून. अं, ते इव्हन सांगितले की अं, आपण जर गरज पडली तर आपण शिफ्ट पण करू शकतो के एमला, कारण की के एम खूप मोठं हॉस्पिटल आहे फॉर पेडियाट्रिशियन किंवा बेबीसाठी. त्याचा रेफरन्स पण सरांनी आम्हाला दिला होता. त्या सरांशी बोलणं करून दिलं आम्हाला अं, यातनं लवकर लवकर रिकवर होण्यासाठी. त्यामुळे तो खूप लवकर रिकवर पण झाला त्यातनं पण तो. आता खूप चांगलं आहे. आता खूप अवचार आहे, खूप त्रास देतो सगळ्यांना. आम्ही अं, सरांचे खूप खूप आभार मानतो, अं, प्रीतम सरांचे या, कारण की आम्हाला खूप टफ वाटलं ते स्टार्टिंगला की डेली इंजेक्शन असतात, कसं होईल काय नाही, गोष्टी कशा होतील मॅनेज, पण अं, आम्हाला काहीच त्रास झाला नाही सेवन मंथ थर्टी फर्स्ट वीकपर्यंत. पण नंतर काही गोष्टी आपल्या हातात नसतात ते म्हणतात ते खरं आहे. नंतर मग तो प्रीमॅच्युअर झाला, पण आता चांगलं आहे. हो.
हो.